आज आपण विरामचिन्ह हा घटक शिकणार आहोत. विराम म्हणजे विश्रांती अथवा थांबणे. बघा, पूर्णविराम, अर्धविराम, अपूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह आणि संयोग चिन्ह हे चिन्ह कुठे कुठे वापरायचे ते आपण आज पाहणार आहोत.
मी आहे पूर्णविराम. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ, मी दररोज शाळेला जातो. मी आहे अर्धविराम.
बघा, हे अर्धविराम कधी वापरतात? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडल्यानंतर वापरतात. उदाहरणार्थ, गड आला पण सिंह गेला.
मी आहे अपूर्णविराम.
अपूर्णविराम कधी वापरायचं बघा, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा झाल्यास. उदाहरणार्थ, पुढील उदाहरणे सोडवा.
मी आहे स्वल्पविराम.
बघा, स्वल्पविराम कधी वापरायचं? एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ लिहायचा असेल तर वापरतात. उदाहरणार्थ, गंगा, यमुना, जमुना, सरस्वती. पाचवं विरामचिन्ह कोणतं आहे?
प्रश्नचिन्ह.
हा, सांग प्रश्नचिन्हाचं.
मी आहे प्रश्नचिन्ह. वाक्यात प्रश्न विचारले असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, तू कोठे गेला होतास?
हा, छान. हा.
मी आहे प्रश्नचिन्ह.
हा, कोणतं आहे बघ तुझं?
उद्गार.
उद्गारवाचक चिन्ह. बघा, मनातील भावना व्यक्त करण्यासाठी जो शब्द वापरतात त्याला काय म्हणायचं? उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह कसं असतंय? वर सरळ रेष आणि खाली टिंब. उदाहरणार्थ, बापरे केवढा मोठा हा साप. चला, नंतर कोण कोणता आहे? हा.
मी आहे अवतरण चिन्ह. एकेरी चिन्ह. एखाद्या शब्दांवर जोर देताना वापरतात. उदाहरणार्थ चले जाओ. दुहेरी चिन्ह. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात. उदाहरणार्थ, शरद म्हणाला, मी सहलीला जाणार.
हा, छान. हा.
मी आहे संयोजन चिन्ह. दोन शब्द जोडताना वापरतात.
उदाहरणार्थ, आई वडील.
आई वडील.
छान.